अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक व्रते हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, राम कृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आज आपण भगवान महाविष्णू नारायण यांची आषाढी एकादशी असून त्यानिमित्त आपण पांडुरंगाचे नाम संकीर्तन करू. ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगर्भिध्यानगम्यं वंदे विष्णुभवभयहारं सर्वलोकैकनाथं वासुदेवसुतकंसाचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा, जगव्यापका जनार्दना, आनंद घना विनाशा, सकळ देवादिदेवा कृपाळुवाजी केशवा, महानंदा महानुभवा सदाशिवा सहज रूपा, चक्रधरा विश्वांबरा, गरुडध्वजा करुणाकरा, सहस्रपादा सहस्रकरा, क्षीरसागरा शेषशयना, कमलनयना कमलापती, कामिनी मोहन मदन मूर्ती, भवतारका धरिता क्षिती, वामन मूर्ती त्रिविक्रमा, आगाये सगुणा निर्गुणा, जगजनित्या जगजीवना, वसुदेव देवकी नंदना, बाळरांगना बाळकृष्णा, बाळरांगना बाळकृष्णा, तुकाला लोटांगणी, तुकाला लोटांगणी, मज ठाव द्यावा चरणी, मज ठाव द्यावा चरणी, हेची करीतसे विनवणी, बहुबंदनी सोडवावे, बहुबंदनी सोडवावे. मंगलम भगवान विष्णू, मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वजं, मंगलम पुंडलिकाक्ष मंगलायतनं हरि, मंगलम पुंडलिकाक्ष मंगलायतनं हरि, मंगलम पुंडलिकाक्ष मंगलायतनं हरि.
महायोगपीठे तटे भीमरथ्यं, महायोगपीठे तटे भीमरथ्यं, वरं पुंडलिकाय दातु मुनीन्द्रं, वरं पुंडलिकाय दातु मुनीन्द्रं, समागत तिष्ठन्तमानन्दकन्दं, समागत तिष्ठन्तमानन्दकन्दं, प्रब्रह्मलिंगं भज पांडुरंगं, प्रब्रह्मलिंगं भज पांडुरंगं, प्रब्रह्मलिंगं भज पांडुरंगं. अशा या पंढरी स्थित पांडुरंग परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होऊन आपण त्यांना विनंती करायची आहे. हे देवा, माझी एक तुमच्या चरणी विनंती आहे, तुम्ही कधीही मला आपल्यापासून परांगमुख करू नका. आपली सदैव कृपा माझ्यावर राहू द्या, जेणेकरून माझ्या जीवनाचे कल्याण होईल. शेवटची विनवणी, शेवटची विनवणी, संता जनी परिसावी, संता जनी परिसावी, विसरना तो पडावा माझा देवा तुम्हाशी, विसरना तो पडावा माझा देवा तुम्हाशी. रामकृष्ण हरी. उद्याच्या आषाढी एकादशी निमित्त सर्व पुण्यवान महात्मे ज्यांनी माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन आळंदी ते पंढरपूर पायी पदयात्रा प्रभूच्या चरणी लीन होऊन काढून त्या यात्रेमध्ये, माऊलीच्या सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या लाखो वारकऱ्यांच्या चरणी या भोळ्या भाबड्या पांडुरंगाच्या माऊलींच्या भक्ताचा आपल्या सर्व माता भगिनी, माऊली, सर्व जे काही यात्रेतील वारकरी बांधव आहेत यांच्या चरणी आणि पांडुरंग चरणी नतमस्तक होऊन यापुढील काळात पण आपण असेच सत्कार्य करत राहाल असे आम्ही आपणा शुभेच्छा देऊन पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन, हे पांडुरंगा, जे भोळे बाबडे आपले सेवक आहेत त्यांना सदा सर्वदा सुखी ठेव आणि तुझ्या चरणी समाविष्ट करून घे. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. आणि दुसरे, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा भाविकाशी. पांडुरंगा, आपल्या चरणी एवढीच विनंती आहे, आपण सर्वावर सत्संगाचा वर्षाव करून सदैव आपल्या चरणीच लीन होण्याची शक्ती दे. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णं.